नाही, खरंच मला आनंद वाटला हे सर्व वातावरण बघून आणि मुलांमधून तुम्ही भरपूर काही काढण्याचा प्रयत्न केला आहे की नाही सर?
हां, हां. Yes, yes.
आणि हे खूप आवश्यक आहे नवीन जनरेशनसाठी, बरोबर ना सर?
Yes, yes.
कारण असं कुठं भेटत नाही आहे. कारण आता हा जो बोलला मी कुठंच बोललो नाही. आता याच्यात इतकी डेअरिंग येईल, हा कुठं इंटरव्ह्यूला गेला तरी बोलू शकतो, वैयक्तिक मत मांडू शकतो, मला असं वाटतं.
हां, हां, हां. Yes, yes.
मग पुढच्याला पटो का न पटो, पण त्याच्या म्हणजे विचारावर तो ठाम आहे.
Yes, yes. हां. येस.
आणि खूप चांगला उपक्रम आहे सर तुमचा.
माझा उद्देश एकच आहे सर, वर्षातून कमीत कमी 2 लीडर घडले पाहिजे.
हो, क्या बाबा, नाही घडणार ना सर. बघा आज किती म्हणजे मी सर्व पाहिलं तर प्रत्येकजण उत्साही होता बोलण्यासाठी, आहे की नाही?
Yes, yes.
आणि असं भेटत नाही प्रत्येक स्टेज बरं, कारण शाळेत आपण लाजतो, पुढं जात नाही, आहे की नाही सर?
हो, हो. नाही, कन्व्हर्जेशन असं क्रिएट होत नाही.
हां, होत नाही किंवा ते भीती म्हणा, आहे की नाही?
हां, हां. Yes, yes, yes.
तर हे असं म्हणजे आता त्यांना
Sir, माझे अनेक कॉलेजमध्ये इव्हेंट असतात पहा, रामराव चव्हाण असेल, त्यानंतर ज्ञानसरित असेल, स्वामी विवेकानंद असेल, त्यानंतर एक्झुलेम असेल, डॉन बॉस्को असेल, जवळपास आपल्या एरियामधले बऱ्याच ठिकाणी माझे लेक्चर्स असतात, मोटिवेशनल लेक्चर असतात, एक्झाम डायरेक्शन्स लेक्चर असतात.
क्या बात, क्या बात,
प्रत्येक मुलांना ऑब्झर्वेशन आणि कॉन्सन्ट्रेशन क्रिएट करून त्याच्या स्टडीमध्ये त्याला फोकस करून त्याला त्या स्टडीचा एक डायरेक्शन देऊन तो त्याच्यामध्ये टॉप कसा करू शकतो याच्यावरती माझे लेक्चर्स असतात. जवळपास मी गेली 12 ते 13 वर्षापासून इंजिनिअरिंग कॉलेजेस वगैरे असो, अशा अनेक ठिकाणी मी माझे लेक्चर्स असतात.
क्या बात,
मुलं सांगतात, सर लक्षात घ्या की सर आम्ही पूर्ण तास कधीच थांबत नाहीत, पण तुमचं लेक्चर असताना आम्ही 2-2 तास थांबतो.
क्या बात,
कारण का तुम्ही कसं आम्हाला मॅग्नेट सारखं अट्रॅक्ट करता, कारण तुम्ही डायरेक्टली आम्हाला टच अँड फील करायला होतात.
हो हो ना,
ही जे कम्युनिकेशन आहे ना, डायरेक्ट असं फेस टू फेस झालं ना तर मुलांना पण ते फिलिंग क्रिएट होते का.
हो ना,
तर असं एक काम करण्याचं भगवंताची एक लीला आहे. मी तुम्हाला सांगतो, मी अनेक ठिकाणी, माझं कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेलं आहे.
क्या बात,
गेली जवळपास मी ह्या फील्डमध्ये 15 वर्षापासून काम करतोय. सॉफ्टवेअर डेव्हलपिंग असो, हार्डवेअर असो, त्यानंतर ट्रेनिंग डेव्हलपर असो, मोटिवेशनल स्पीकर म्हणून असेल, एज्युकेशनल ट्रेनर म्हणून आहे. जवळपास माझा स्टार्टिंगचा पहिला जॉब विप्रो टेक्नॉलॉजी इंडियामध्ये टॉप लेवलची कंपनी, आज मी तिथं सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून स्वतः काम केलं, नंतर ICICIमध्ये काम केलं, त्यानंतर कमिन्समध्ये केलं. Last ending of the package 48 lakhs per annums and that skip after join 2010, म्हणजे 4/4/2010ची आपली स्थापना आहे. आणि फक्त आणि फक्त एकच ठरवलं आणि ते सोडण्याचं कारण फक्त आणि फक्त भगवद्गीता आहे.
क्या बात,
भगवद्गीतेने सांगितलं, बाबा तू पैसा कमवण्यासाठी आलेला नाही, कारण तू एक दिशादर्शक म्हणून आलेला आहे आणि तुला घडवायचे पा. जो जो पडलेला आहे, ज्याच्यामध्ये जे काही तयारी नाही त्याला तयार करून सोडणं हे तुझं काम आहे, ते पोटेन्शियल तयार करणं तुझं काम आहे. तर आतापर्यंत जवळपास 4 ते 5 हजार मुलांना आपण एक डायरेक्शन दिली आणि 4 ते 5 हजार मुलं आपल्या क्लासचे आता सध्या इंजिनियर्स आहेत.
वा,
जवळपास 300-350 मुलांना आपण जे आता ही मुलं बसलेले आहेत हे सगळे 6 मंथ, 1 इयर, 2 इयरचे बॅचेस आहेत पहा. तर हे सगळे मुलं याच्यातून आपण जवळपास 300-350 मुलांना आतापर्यंत चांगल्या जॉबला पण अपॉइंट केलेला आहे.
हो
मग जवळपास आपल्या जवळच्या अनेक इंडस्ट्री एरिया असो, अनेक ठिकाणी शोरूम्स असो, अशा ठिकाणी बस हेच काम. पैसा म्हणजे सर्वस्व नाही आहे लक्षात.
हो ना, हो,
ज्यावेळेस आपल्यामुळं बरोबर एक कुणीतरी विद्यार्थी घडतोय, तर तो जो आनंद आहे ना, तो सगळ्यात मोठा आनंद आहे आणि ती सगळ्यात मोठी संपदा आहे पहा.
खरं. बरोबर.
म्हणजे एवढं सोडून फक्त मी जे 10-5 रुपये कमवतोय ना, ही जे काही ऑर्गनायझेशन केलं जातं यासाठी पण एक लाखो रुपये पे केले जातात, बरोबर.
हो ना सर.
पण आपण यांना हे फ्री ऑफ कॉस्ट, कारण हा माझा विद्यार्थी बरं का, माझी नाही, हा माझा विद्यार्थी आहे आणि माझा विद्यार्थी माझी नाही झाला पाहिजे, तर तो लाईफमध्ये ना इझी झाला पाहिजे, हा गुरु कम्प्युटरचा उद्देश आहे.
हं. क्या
आणि ते एकदम फ्रीडमली वर्क केलं पाहिजे, हा उद्देशाने आपण ही वाटचाल करतोय. आणि तुमचे पण धन्यवाद बरं का दोघांचे पण, की तुम्ही तुमचे अनमोल पाय इथं लागले. गुरु ते पण गुरुच आहेत का, चांगलं मार्गदर्शन करताय, चांगल्या मुलांना घडवताय. तर आपण त्या दोघांसाठी एकदा परत आपण क्लॅपिंग करूया. धन्यवाद. धन्यवाद. आणि
खूप खूप तुमचे सर्वांचे धन्यवाद सर हां. आणि खरंच तुम्हाला भेटून मला आनंद वाटला, म्हणजे तुमचे विचार ऐकून बरं.
येस येस, धन्यवाद.
सर, आपलं नाव काय sir?
Sanjay Sonawane sir.
Sandesh.
Yes yes.
ठीक.
म्हणजे असं वाटतं की मी मुलांना एक चांगली दिशा देतोय.
नाही नाही, खूप सर मला आवडलं, सुंदर, म्हणजे खरंच म्हणतो.
Yes yes, nice.
कारण आहेत मी MSCIT पाहिले, पण असं म्हणजे नाही अनुभव आला. एक प्रॅक्टिकल घेणं आणि किंवा शिकवणं आणि निघून जाणं ते वेळ.
माझा तोच उद्देश आहे ना मुलांना, हां हां तेच माझा उद्देशच असा आहे, मुलांना स्कीम नाही द्यायची, स्किल द्यायची.
हो. नाही, तुमचं जबरदस्त आहे. नाही आहे.
का तर मुलांना स्कीम सांगितले, एक काम करे, बाहेर 5000 फी, आपल्याकडे 2000 मध्येच ये, बरोबर.
हो हो, तसं आहे बऱ्याच ठिकाणी.
आपण ते करत नाही. मुलांना स्किल द्यायचंय, लाईफमध्ये तो ऍक्टिव्ह झाला पाहिजे, डिॲक्टिव्ह नाही झाला.
आणि होणार सर, आता तुमचे असं हे मी सांगतो ना, हे मुलं नाही रिकामे राहणार 100% कुठं ना 100%, कारण हं.
कुठंतरी काहीतरी करतील डेफिनेटली असं वाटतंय. आणि सरांच्या बोलण्यावरून पण मला वाटतं तुम्ही ते करून दाखवताल असं वाटतंय का?
नाही नाही, आहे.
Yes, nice, thank you.
करणार, कारण पुशअप करणं ते करतायत तुम्ही, यांच्यात पोटेन्शियल आहे, फक्त त्यांना ते दाखवणं.
Yes yes,
आता सचिन तेंडुलकरचं ओळखलं त्यांच्या गुरुनी म्हणून तेवढ्या याला गेले, महान याला गेले, आहे की नाही?
हो, yes, 100%. Yes yes,
ओळखलंच नसतं तर असे किती सचिन असतील मला माहीत नाही, आहे की नाही?
माहीत नाही, बरोबर बरोबर. म्हणजे प्रत्येकामध्ये निश्चित हे काहीतरी दडलेलं आहे, ती पोटेन्शियल तुमच्यामध्ये दिलेले आहे, मी बोललो भगवंताने, बट फक्त ऍक्टिव्ह करण्याचं काम गुरु कम्प्युटर करतोय, बस हे डायरेक्शन देण्याचं काम करतोय.
हां, तुम्ही करतायत ते. बरोबर.
आणि लाईफमध्ये लक्षात ठेवा, डायरेक्शन पण खूप इम्पॉर्टंट आहे बरं का. डायरेक्शन तेवढीच इम्पॉर्टंट आहे, त्या डायरेक्शन आपल्याला जाणं गरजेचं आहे. आणि डायरेक्शन जर नसेल, स्पीडने कुठं पोहोचायचं आहे त्याचं ठिकाणच माहिती नाही, आणि त्या ठिकाणाला जाऊन असा नाही प्रश्न पडला पाहिजे मी कुठं आलोय. तर तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचले पाहिजेत, बस एवढंच काम. आणि सरांच्या वाणीमधून पण छान वाटलं की जर मला अशीच अगोदर डायरेक्शन असते तर सर पण एकदम छान. खूप धन्यवाद सर तुमचा पण आणि तुमच्या सर्वांचे आभारी. बट मी काय बोलतोय तुम्हाला आठवतंय ना, अप्लाय करा बरं का. अप्लाय केला तर आउटपुट नेहमी येणार आहे. सगळेजण असं म्हणता AI आपले जॉब घालणार आहे, ChatGPT job घालणार आहे, अजिबात नाही घालणार. तुमच्यासारखे जर लीडर असतील ना, कारण लीडरला इनपुट, AIला पण इनपुट लागतोय, प्रोम लागतोय त्याला, त्याशिवाय तो कामच नाही करत. ये हा निर्जीव आहे आणि त्याला सजीव बनण्यासाठी ना कमांड लागते.
आपण निर्जीव नाही आहेत, आपण सजीव आहोत. तर आपल्याला कमांड देण्यासाठी भगवंताचा रोज धन्यवाद म्हणलं पाहिजे की अरे तुम्ही जे दिलंय ते मी अप्लाय करतोय आणि खरंच मी टाइमपास करत नाही तर माइंडपास करतोय. हा आपला एक उद्देश असावा. यासाठी मी परत एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा म्हणजे लक्षात ठेवा, कॉंग्रॅच्युलेशन नाही तर वर्क फॉर it देईल बरं का. कॉंग्रॅच्युलेशन सगळेच म्हणतात, तर कॉंग्रॅच्युलेशन म्हणल्यानंतर आत्मविश्वास वाढतो, पण काळानुसार त्याची जर कन्सल्टन्सी नाही ठेवली तर ग्राफ परत खाली येतो. मोटिवेशन काही क्षणाचं असतं, तर मोटिवेशन हरू शकतं, पण जर तुमच्या लाईफमध्ये सातत्य असेल ना तर तुम्हाला कधीच हरवून देणार नाही. आणि सातत्यच आपण लाईफमध्ये ठेवलं पाहिजे, तरच आपल्या लाईफमध्ये एक चांगल्या प्रकारचा ग्रोथ येतो. आपण कम्फर्ट झोनकडून एक ग्रोथ झोनकडे जाण्याचा आजचा वेळ क्रिएट केलाय असं सगळ्यांना वाटतं का? Yes or no?
Yes.
Yes, thank you, thank you very much. तर आता तुम्ही घरी पोहोचताल का?